या दिशेने बाजार समितीने काम करायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याचं आपण जसं शेतकरी शेती बाजूमध्ये आपण बघत असतो त्या दिशेने आपण विचार करायला पाहिजे. आणि राजकीय लोकांची परिस्थिती आता निवडून आल्यानंतर कधी कधी कमाल वाटते. आम्ही जे पाहतो, मला तरी या गोष्टीचा त्रास होत असतो की आम्ही राजकीय लोकांना आज निवडून आलो तर पाच वर्षानंतरच्या फक्त निवडणुकीची आम्हाला काळजी असते, दुसरं काही नाही. राजकीय लोक विचार काय करतात, निवडणुकीच्या पुरतच राजकारण विचार करायला लागले. हे राजकीय लोकांची परिस्थिती निर्माण झाली. प्रशासन काय विचार करतं, दहा ते सहा हेच आमचं काम आहे, ह्याच्या पुढे आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही दहा ते सहा आमची ड्युटी, ह्याच्यापेक्षा अधिक आपण लोकांना काय देऊ शकतो हाही विचार करत नाही. सध्याचं राजकारण आणि हे प्रशासन ह्या पद्धतीने चाललंय. निवडणुकीच्या पलीकड राजकीय माणूस विचार करत नाही. गेल्या वेळेस एवढ्या मतांनी निवडून आलोय, पुढच्या वेळेस किती मतांनी निवडून यायचंय ह्याच्या पलीकड कुणाच्या डोक्यामध्ये काही विषय चाललेला नाही. याच्या पलीकड जाऊन आपल्याला विचार करावा लागेल. पुढच्या पाच पंचवीस पन्नास वर्षाचं मी इथं बघत असताना तरुण मंडळी, आता तुम्हा सर्वांचे मुलं, मी लाडके साहेबांना म्हटलो रोजगार मेळावा चोवीस तारखेला आपण आयोजित केलेला आहे, त्याच्यामध्ये स्वयंरोजगार जर सर्वात आधी कुठं निर्माण होऊ शकतो तर तो शेती शेता क्षेत्रामध्ये होऊ शकतो. आपण जर पाहिलं या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्याला ते फार्मर्स प्रोड्युसर्स कंपनी यांना प्रेरणा देता येते, यांना त्या ठिकाणी घेऊन जाता येतं. तर या सर्व गोष्टी एकत्रित निलंगा बाजारपेठ मला माहिती आहे का हो, सगळे पत्रकार इथं आहेत, सर्व शेतकरी आहेत. आता साहेबांनी सांगितलं जिल्ह्याचं सर्वात अधिक सोयाबीनचं उत्पन्न महाराष्ट्रातलं आणि देशातलं आपण दोन नंबरला ना, दहा हजार. त्यांनी देशामध्ये आपल्या जिल्ह्याचा उल्लेख केला. आता मला मी साहेबांना त्यांनी पुढचा प्रश्न विचारायला पाहिजे होता, साहेब सहा विधानसभेपैकी सर्वात अधिक सोयाबीनचं उत्पन्न करणारा विधानसभा मतदारसंघ कोणता आहे? निलंगा शिरूर देवणी. हे आपण विसरायला नको. एक लाख हेक्टरपेक्षा जास्त आहे, जिल्ह्याचं चार लाख आहे, तर आपण एक लाखापेक्षा जास्त आपण आपला मतदारसंघ त्या ठिकाणी उत्पन्न करतो. मग एवढं उत्पन्न आपण करतो, मग आपला पैसा कुठं जातोय?
मग हा चलन चलन तर तुमचं आहे, पैसा तर तुमचा आहे, हो विकास हा कुठं व्हायला पाहिजे? इथल्या बाजार समितीचा व्हायला पाहिजे का नाही? औराचा व्हायला पाहिजे का नाही? सुरांपाचा व्हायला पाहिजे का नाही? देवणीचा व्हायला पाहिजे का नाही? कर्नाटक मधून माल कुठं जातो? लातूरला जातो. का जातो? कुठं तरी आपण कमी पडलोय म्हणून त्यांना हा माल कुठं घेऊन जावा लागतो. एवढा त्यांना चाळीस चाळीस किलोमीटर ओलांडून जावा लागतो. तर ही परिस्थिती आपल्या भागामध्ये आपण का कमी पडलोय? कारण बाजार समितीला आपण त्या ठिकाणी एक ज्या पद्धतीची ताकद लागते ती ताकद द्यायची. बाजार काम करत असताना आता तुम्हाला क्रमांक एक नाही. तुम्ही जिल्ह्यासोबत चर्चा करू नका. मला आवर्जून ज्यावेळेस इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये, उद्योगाच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस स्पर्धा होती, स्पर्धा करत असताना विधानसभा म्हणून आपण स्पर्धा करत असताना जिल्ह्यामध्ये आपली स्पर्धा आज एक नंबरला आहेतच तुम्ही, जिल्ह्यामध्ये क्रमांक एकला आहेच आपला विधान, पण राज्यामध्ये क्रमांक एक ला, देशामध्ये क्रमांक एक ला आपला विधानसभा नेण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतो. म्हणजे सोयाबीन आपण पिकवतो, तेल कुठं जाते? हा, तुम्हाला जरा वाईट वाटेल, पण शेवटी आमचा हेतू काय की तुम्ही इथं या, तुमचा जो व्यवसाय करायचा आहे पैसे द्यायचे शेतकऱ्यांना. आमचा शेतकरी आता तिथं तेवढ्या लांब चाळीस किलोमीटर झालं तर प्रत्येक किलोमीटरला त्याला पैसा लागतो. आमच्या इथं आता लालासाहेब देशमुख साहेबांनी सांगितलं की पाच पोत्या मागचा त्यांनी हिशोब सांगितला, तर आमच्या शेतकऱ्यांना तेवढ्या लांब जाऊन त्याला खाट्यात घालण्यापेक्षा तिथं जर तुम्ही जर तुमचा व्यवसाय केला तर आमच्या शेतकऱ्यांना आणि आमच्या व्यापाऱ्यांना चार पैसे मिळतील आणि आमचं चलन या ठिकाणी. आणि मी आपल्याला त्याच्या पुढे जाऊन सांगतो, काल यांनी काल अरविंदनी सगळ्या व्यापाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि स्पर्धा उद्या ना, एडीएम येऊ द्या, कीर्ती येऊ द्या, सगळ्यांना स्पर्धेमध्ये येऊ द्या, स्पर्धा व्हायला पाहिजे. आपण एकाला बायस व्हायचं नाही. आपल्यासाठी जो शेतकऱ्यांना पैसे देईल तोच हा आमच्यासाठी हे मान्य करायचा पुढे जायचं. आम्ही ह्याचं प्रमोट करतोय, त्याचं प्रमोट करतोय, ही आमची भूमिका नाही. आमच्यासाठी भूमिका जो शेतकऱ्यांना चांगले पैसे देतो. आता त्यांच्याकडे दोघं तिघ जण आले, त्यांनी सांगितलं शेतकऱ्यांचा माल आहे, शेतकरी दाबून ठेवतो, शेतकऱ्यांकडे माल असतो, घरी त्यांनी माल ठेवलेला आहे. पण शेतकऱ्याला जर माल काढायचा असेल त्याला माल ठेवल्यानंतर त्याची जागा जाते, कोणी गोडाऊनला ठेवतो, त्याचं भाडं जातं.
अनेक लोकांनी त्यांना आता येऊन मार्केट कमिटीला सांगितलं शेतकऱ्यांनी माल घालावा, ज्या दिवशी त्याला पैसे पाहिजेत त्या दिवशीचा जो भाव असेल तो भाव आम्ही शेतकऱ्याला द्यायला तयार आहे, काही लाभ तुम्ही शेतकऱ्यांना मिळवून द्या. म्हणजे शेतकरी ची जागा रिकामी करून ज्या दिवशीचा माल कुठं असते आजकाल परिस्थिती मला कमाल वाटली बरं का. सगळ्यात मोठं पाप जर कोणतं असेल तर शेतकऱ्याच्या मालामध्ये जो काटा मारतो तो सर्वात मोठं पाप. ही एक पद्धत चालू केली आमच्या आंबुलगा साखर कारखान्याला, पद्धत चालू केली पाटील साहेब. तुम्ही कर्नाटक तुमच्या येताना औरादला वजन काटा आहे का नाही? औरादला नाही वजन काटा येताना आहे ना? ऊसाची गाडी तिथं वजन करायची आणि तिथली स्लिप घ्यायची आणि इथल्या कारखान्याला द्यायची. हा कारखाना त्या स्लिपला मान्यता देईल, ही पद्धत आम्ही चालू केली. तसं कारण साहेब मी दोन मिनिटं जरा वेळ घेतो सभापती म्हणून. ते महेंद्रसिंग धोनीचा, महेंद्रसिंग धोनी माहिती आहे ना आपल्याला?
हो,
हा माहिती आम्ही आमचे वेगळे टीम इथं समोर वेगळी आहे.
माहिती आहे, माहिती आहे.
त्यांना विचारलं की सर्वात मोठा गुन्हा कोणता? त्यांना प्रश्न विचारला की क्रिकेट बेटिंगच्या बाबतीत तुमचं मत काय? त्यांनी म्हटलं की क्रिकेट बेटिंग हा सर्वात मोठा गुन्हा आहे. म्हणजे एखाद्याने एखादा खून केला तर सर्वात मोठी शिक्षा फाशीची शिक्षा असते म्हणजे. पण त्याच्यापेक्षा मोठा गुन्हा म्हणजे खून करण्यापेक्षा मोठा गुन्हा जर कोणता असेल तर कुणाचा विश्वास तोडणं आणि कुणाचा धोका देणं हे सर्वात मोठा गुन्हा आहे. तसं शेतकऱ्यांच्या मालामध्ये काटा मारणं हा त्याच्यापेक्षा मोठा गुन्हा आहे, हे सर्वांनी आपण लक्षात ठेवायचं. त्याची जी परिस्थिती, त्याच्या मनातले भाव, त्याच्या गोष्टी, तो जे जीवन जगतो त्या प्रत्येक मालाला त्याच्या मागं त्याच्या कुटुंबाची व्यवस्था, ही भावना जर आपण लक्षात घेतली फार महत्वाची भावना. चार गोष्टीमध्ये आपण सुविधा देऊ, सर्व गोष्टी यंत्रणा आपण या ठिकाणी मदत करू. मी पहिल्यांदा लाडके साहेब बाजार समितीला सरकारकडे असं कोणतं हेडच नाहीये की त्याला पैसे देता येतात. तोष्णीवाल साहेब आले, तुमचे डायरेक्टर, त्यांनी म्हणते की असं हेड नाहीये. तर पहिल्यांदा आपण दहा कोटी रुपये प्रत्येक बाजार समितीला मजबूती करण्यासाठी घेण्याचं धोरण ठोक तरतूदमध्ये आपल्या ह्या बाजार समितीने महाराष्ट्रात क्रमांक एक ला केलेले आहेत आणि ते दहा कोटी येणाऱ्या काळामध्ये या आपल्या निलंगा शिरूर देवणी तिन्ही बाजार समिती औराद आणि काका आणि तुमच्या कासार शिरसीमध्ये पण आपण ह्या सगळ्या धोरण आपण त्या ठिकाणी वापरू. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना बळ देणारी आणि राजकीय लोकांनी येणाऱ्या काळामध्ये व्यासपीठावरच्या सर्वच लोक आपण थोडा वेळ काढा. तुम्ही आता सभा आपलं त्या ठिकाणी डायरेक्टर आहात, डायरेक्टरनी आपल्या अरविंद मी एक सांगतो, कार्यक्रम झाला, जेवण झालं, त्यांनी तिकडं आपण तिकडं, असं नाही झालं. आज आपण आपल्या ह्याच्यामध्ये मी इथं आल्यानंतर मला ते सकाळी पाच वाजता तोच विषयाचं भान झालं की थोडा वेळ आपण दिला तर त्याच्यामध्ये लोकांच्या जीवनामध्ये किती फरक पडतो. मी आज आता आमचे ह्याच्याहून आले बीडहून, जे आपल्या गावामध्ये खताचं जे आपण बोलतो ना सेंद्रिय खत, त्याला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना असे वेगवेगळे जे घटक आहेत आणि वेगळ्या घटकांना एकत्रित कशा पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे. आणि अरविंद, आपण शेतकऱ्यांच्या हितामध्ये आज धोरणात्मक विषय तुम्ही पण एकत्रित पुढे येऊन सर्वांनी की शेतकऱ्यांच्या मालाला भाव अधिक कसं देता येईल ह्याच्यासाठी पण प्रयत्न करायला पाहिजे. शासन आपलंय, सरकार आपलंय, सरकारपर्यंत तुम्ही भूमिकाही मांडायला पाहिजे. सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती एकत्रित या आणि तुम्ही मागणी करू शकतात ना की भाव वाढवून द्या, शेतकऱ्यांचं हे चाललंय, काय मागत नाही. आम्ही सरकारमध्ये जरी असलो, सरकार लोकांच्या मागणीवर चालते, लोकांच्या हितावर चालते, ही भूमिका आपण लक्षात घ्यायला. आणि जोपर्यंत असे जे प्रश्न येतात त्या प्रश्नाला आपण हात घालत नाही, लोकांपर्यंत जात नाही, लोकांना प्रोत्साहन देत नाही. आणि जे विचार आपले आहेत, जे विचार तुम्ही कागदावर मांडला, जे विचार तुम्ही लोकांना मांडलात, ते विचार लोकांच्या उंबरठ्यापर्यंत जर घेऊन गेलात, प्रत्येकाच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल हा विश्वास मला. मी अरविंदला जवळून पाहिलेलं आहे. आमच्या दोघांच्या म्हणजे जर आम्ही एकत्रित ज्यावेळेस काम करतो, मला सांगण्यामध्ये, मी बोलण्यामध्ये सांगू शकतो, पण एखादी गोष्ट करून घेण्यामध्ये ही त्यांची क्षमता आहे. त्यांनी लोकांपर्यंत जाऊन त्यांचं, हे बघा मी सांगतो आता साहेबांनी सांगितलं, लटके साहेबांनी सांगितलं, शासन मी पाहिले वीस वर्षाचा अनुभव आहे. असं व्यासपीठावर थांबून कामं होऊ शकत नाही. आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं लागेल, सांगावं लागेल, बोलावं लागेल, त्यांच्यामध्ये ती जागरूकता बनावं लागेल, त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणावं लागेल, त्यांना त्या गोष्टीचं महत्व पटवून द्यावं लागेल. प्रत्येक गोष्टी आपल्याला त्यांच्यापर्यंत घेऊन जावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये आपण टार्गेट किंवा येणारा जून महिना जून महिन्यामध्ये नव्या पिकाला आपण सुरुवात करत असतो. जून पर्यंत आपल्याला काय करायचं, कोणते पीक आपल्या शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे, कोणत्या उंबरठ्यानी, कोणत्या सातबाऱ्यांनी कोणतं पीक लावलेलं आहे, याच्याबद्दलची त्याला शास्त्रशुद्ध माहिती त्याच्या घरापर्यंत तुम्ही जर पोहोचू शकलात, माहिती देऊ शकता. तुम्ही वाट बघू नका की त्यांनी आपल्यापर्यंत येतील. आज ही परिस्थिती राहिली नाही, शेतकरी अडचणीत नाही, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचा. त्यांच्या खूप अडचणी असतात, खूप वेगवेगळे विषय असतात, त्यांच्या घरापर्यंत पोहोचा, त्यांच्या दरवाजापर्यंत पोहोचा, त्यांना ती माहिती द्या. आणि तुमचं टार्गेट ठेवा की गेल्या वर्षी एक लाख एक लाख हेक्टरवर आपला पेरा झाला, या वर्षी किती पेरा करायचा आहे. जे गुट्टे साहेबांनी सांगितलं, तुरीचा किती व्हायला पाहिजे, सोयाबीनचा किती व्हायला पाहिजे, गेल्या वेळेस किती पद्धतीने किती शेतकऱ्यांनी टोकन पद्धतीने वापरलं, किती पद्धती शेतकऱ्यांनी नाही घेतलं, याची पूर्ण माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू. कुणी कोणतं बियाणं वापरलं, कोणता खत वापरला, याचा डेटा आता हे कृषी उत्पन्न बाजार समितीने ठेवायला पाहिजे. शेतकरी तुमच्यापर्यंत कधी येईल जर तुम्ही त्यांना या सगळ्या गोष्टीची माहिती वारंवार देत गेला. आज टेक्नॉलॉजी वाढली, चांगलं झालंय टेक्नॉलॉजी आपल्याकडे, त्याचा वापर करा. माननीय गुट्टे साहेबांचं एक व्यवस्थित, साहेब मी आपल्याला विनंती करतो, गेल्या वेळेस आपलं बोलणं झालं, एक तासभराचं आपण एक चांगलं सेशन, एक त्याचा व्हिडिओ रेकॉर्डिंग जर करून दिला, त्याच्यात चार पाच एलईडी बँड करा, प्रत्येक गावापर्यंत जातील आणि गावामध्ये गेल्यानंतर एखाद्या कामासाठी कार्यक्रम जसा आपण सप्ताह एकत्रित घेतो तसं लडके साहेब त्यांचं भाषण त्यावेळेस त्या गावामध्ये एलईडी व्हॅन गेल्यानंतर लडके साहेबांचं ऐकण्यासाठी सर्व शेतकरी टाइम ठरवून द्या. संध्याकाळी सात वाजता गावामध्ये व्हॅन येणार आहे, प्रत्येक शेतकरी तिथे राहायला पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित जसं ग्रामसभा होती त्या पद्धतीचा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये हा जूनच्या आधी व्हायला पाहिजे, तर आपल्याला त्या ठिकाणी आपण पोहोचू शकतो. ही भूमिका फक्त आज कार्यक्रम झाला, शेतकरी हुशार झाला ह्याच्यातून होणार नाही. आपल्याला त्यांच्यापर्यंत, त्यांच्या दरवाजापर्यंत जावं लागेल आणि त्याच्यातून शेतकऱ्यांना समृद्ध करता येईल. आणि ह्या भागाला आपल्या महाराष्ट्रामध्ये क्रमांक एक वर आपला भाग कसा घेऊन जाता येईल, आपला जिल्हा आपल्याला कसा घेऊन जाता येईल, हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. निश्चितपणे येणाऱ्या आगामी काळामध्ये माझ्याकडे जशी जबाबदारी, मी एक माझ्या जीवनामध्ये आपण ठरवलेल्या जीवन आपण जे ठरवले राजकीय जीवनामध्ये काम करत असताना दोन गोष्टी ठरवले की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जो पाण्याची कमतरता आहे त्या कमतरतेला आपल्याला पूर्ण करण्यासाठी आगामी काळामध्ये कशा पद्धतीने कायमस्वरूपी बारमाही पाणी आपल्या भागामध्ये कसं आणता येईल ह्याच्यासाठी जो आपण प्रयत्न करणार आहे, हे व्यक्तिशः आपण प्रयत्न करणार. त्याच पद्धतीने अरविंद ही जबाबदारी तुमची असेल की येणाऱ्या काळामध्ये आणि तुमच्या सोबत असणाऱ्या सर्व संचालक मंडळाची ही जबाबदारी असेल की प्रत्येक शेतकऱ्याच्या दरवाजापर्यंत तुम्ही जायला पाहिजे आणि त्याच्यासाठी चांगलं काय, वाईट काय आणि त्याला जागृत करण्याची जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये या सर्व बाजार समितीची असेल. एवढीच विनंती मी आपल्या सर्वांना करतो आणि माझी विनंती आपल्याला एवढीच असेल की तुम्हाला जर मला पुढच्या कार्यक्रमाला बोलवायचं असेल तर या विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या उंबरठ्यापर्यंत तुम्ही पोहोचला, हा रिपोर्ट तुम्ही माझ्या हातामध्ये द्या, तर मी तुमच्या कार्यक्रमाला येईल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भैयासाहेब.